फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ता आहे ना अश्विनी दिदी आणि अश्विनी दिदी ते ना संगमनेरला गेले होते, तर आता रिटर्न येते आणि त्यांच्याबरोबर सुरेखा ताई पण येते आणि अनु यश पण येते, कारण की उद्या आहे ना चुलत भावाचं लग्न आहे आणि त्यांना जायचं आहे लग्नाला, त्याच्यामुळे इकडे येते आहे. आणि सपना तसं तसंच तिकडं जाणार लग्नाला आणि मी घरीच थांबणार आहे. तर इकडं मम्मी ना आता चिकनची भाजी आणि बिर्याणी बनवतीये. तर मम्मी लय घाबरती बाहेर जायला. इकडे ना ऊस पण आहे आणि ना इथं आम्हाला आता जाळी बसवायची, लसूण घेते. आणि इकडं
बंद कर, बंद कर.
काय थोड्या गेलती.
राहिली बाई. गाडीतूनच बाबाला ना शिवांशला घाबरायचं चालू होतं.
अयो, लय आनंद झाला घरी येऊन.
लई खुशी झाली गाडीत.
अच्छा भाई, अनु दीदीला तर डायरेक्ट जाऊन भेटला शिव.
हा ना बाई.
अनु दीदीची लय वाट पाहतोय केव्हाची.
शिवून
वीराची, वीरा तुझी ए खाली ते दिवाय बर का.
दिवा दिवा इकडे बस, चटका बस.
दिवा दिवा दिवा. आज काय दिवा लावला?
भेटत ती ग.
अगं बाई, कशी भेटा त्या बाई ना, शिव चाल म्हणते.
चलो.
अगं बाई.
मला नाही नेलं, मला नाही नेलं तू, मला का नाही नेलं? आ, मी घाबरले बाई. पळा पळा, वाघाला वाघाला, पळा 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 पळा, वाघाला वाघाला. ये माझे पाखरू. ए विराच्या संग मी बोलतच नाही तर मला असं वाटायचं हिला आठवण येईल, हिच्यासोबत बोलायलाच नको.
काय ना, भाजू दे ना थोडं.
भाजलं ना, काय जाळीचे आता त्याला.
तेल टाक ना याच्यात कांदा भाजायला, लय छान टेस्ट लागते.
माहिती आहे मला.
सुरेखा ताई ना आल्या आल्या आता डायरेक्ट कामाला लागली.
मला माहिती आहे त्याच्यात तेल टाकावं लागतं, पण ऑलरेडी तवा लय तापलाय.
हा ना, मला लक्ष तिकडं होतं.
खोबरं जळून गेलं असतं.
आता सुरेखा ताईच लागली बी लागले तिला.
काय म्हणलं आता?
कमेंट आली मला, अश्विनीचं आणि तुझं पटत नाही जास्त.
तुला आपण बघू.
अश्विनी
कशावरून असं वाटलं?
कशामुळे असं वाटलं?
असं
उलट आमच्या दोघींचं जास्त पटत.
आम्ही तेच ना, लोकांना असं वाटतं आपण जे शूट करतो तेवढंच त्यांना दिसतं. आम्ही बॅक कॅमेरा सगळं शूट नाही करत.
हा
नाही का, आपण किती गप्पा बिप्पा मारतो ते शूट थोडी करतो.
हा, आमच्या रोज
आमच्या दोघी बहिणींचं जसं पटतं ना तसं कोणाचंच पटत नाही.
हा, आमचं सगळ्यांचं पटत.
एवढं आहे.
आमचं दोघींच भरपूर पटत.
असं होतं का, आता मी माझं माझं फोन पाहत राहते आणि त्या शूट काढत असल्या मग मी माझं माझ्याच नादात असते, त्याच्यामुळे मी त्यांच्या व्हिडिओत नाही आले का असं गैरसमज होत असं किंवा ज्याच्या त्याच्या त्याच्या नादात असं.
हा, काय मी तेच म्हणलं मम्मीला, काय ना मी जास्त आहे ना माईला जास्त म्हणजे माझ्या शूटिंग मध्ये जास्त नसते ना, त्याच्यामुळे असं वाटलं असं.
हा, त्याच्यामुळे तुम्हाला तसं वाटत असं, कारण मी आता ते शूट काढत होते, मी माझं माझंच फोन पाहत होते.
शिव काढायचं.
पटत नाही असं आमच्या काहीच नाही. प्रियांकाचं आणि माझं पटत, सुरेखाचं माझं पटत, सपनाचं माझं, आमचं सगळ्यांचं पटत, सगळ्यांचं पटत.
माझं सगळ्यांशीच पटत, सगळ्यांचं सगळ्यांशी पटत.
हा.
आमच्या पोरांचं बी लय पटत.
काय पडली बी नाही बरं का, नाटकं करून राहिली होती.
काय द्या ना काढून, काय ते गं?
आजीसाठी नाटक आहे पुरीचे फक्त. ते खेळत आहे ना त्यांच्याकडे टक लावून बघतील. विरात आजीला काहीच सुचून द्यायना.
जाऊ दे ना. हे अंडा आता उकडेल
आणि इकडं मग सुरेखा ताई लागली स्वयंपाक करण्यासाठी. इथं मी बिर्याणी शिजायला टाकली.
चांगलं लावून
थांब, आपण जुळी बांधतो.
आजीला नातीला सांभाळायचं, पण तू पंतीला सांभाळायचं काय नात पंतीन
इथं उभं राहायचं, मी तुला फोटो काय लागतोय तिला.
तिला लागते आजीचं टेन्शन. आजीला आणि मातीला सांभाळायचंय, परतंटेला सांभाळायचंय. <laughs> नाते
सगळं बांधच बांधच राहिले ना. एवढे येड्यावानी करते का बरं? थांब ना, जुळी तर बांधू दे.
आता तिथे कोण?
गोठ्यात त्यांना जायचंय उद्या लग्नाला.
लग्नाला दीदीला नाही यायला भेटणार बाई.
तुला माहितीये का, मी तिथून इथं ब्लाऊज शिवायला आलेले.
असं राहत जे टेलर असतं ते लोकांचे सगळ्यांचे ब्लाऊज होते, पण स्वतःच होत नाही.
मी तुला म्हणले ना, होऊ शकत नाही.
वाईट वाईट बाईक लावायची का? मी रात्रीचे दोन,
पैन नको, पैन नको, ब्लाऊज शिवायला आले एक तासात शिवू माणूस. पैन म्हणलं कोणी शिवीत नाही का?
मी गिरायकाचे रात्रीचे 3-3 वाजेपर्यंत शिवते, स्वतःच का नाही शिवणार?
हा बाई, ताईला किती काम असतं, 3 वाजता ब्लाऊज शिवती ती.
तेच ना मग. बाई, मी पण शिवायचे 3-3 वाजेपर्यंत, 5-5 वाजेपर्यंत शिवायचे ब्लाऊज.
ए, पण काय शिवायला
5ला उठून शिवायचे, 4ला उठून शिवायचे.
नाही, तू तू शिवायची मान्य आहे, पण तिच्या माग कामच लई आहे.
बाई, तुमच्यापेक्षा आहे ना, तुमच्यापेक्षा मी रात्री बसायचे तर सकाळी उठायचे.
मम्मी मम्मी ए मम्मी, घरात पहाटे पहाटे उठायची डायरेक्ट पाणी आल्यावर.
मी पण उठायचे.
पाणी आल्यावर.
मम्मीला लय ब्लाऊज राहायचे तिच्या काळात.
म्हणजे रात्री बसले का?
नाही बाई, मी 3 वाजेच्या पुढे नाही शिवेल कधीच. मला भेव वाटत आमच्या तिथं.
नाही, मी रात्री ना मी लवकर उठून शिवायचे 3ला 4ला.
आमच्या तिथले शेजारचे म्हणत असे, आमच्या तिथले शेजारचे म्हणत असे, ही बाई काय रात्रीची कुरकुर करते, दिवसभर आराम करीत.
मी तसं बी करायचे, 3ला उठूनच शिवायचे.
आराम कसला
मला एकटीला शिवायला काही नाही.
आराम नाही म्हणजे असं कामच राहतं पण.
नाही, असं म्हणायचंय मला, ताईला 4 पोरांचे डबे, टिफिन आणि त्यांचं आवरायचं आणि मग हे ब्लाऊज शिवायचे, मस्त कष्ट आहे.
हे इकडे बघ, आता टाकलं असं
मला पण जायचं बाई पहिले. माझ्या मिस्टरांना डबा द्यायचा, परत आमच्या शेजारी एक चारे काका होते, त्यांना कोणीच नव्हता, मग त्याच्यामुळे त्यांना बी द्यावा लागायचा डबा. माझ्या मिस्टर म्हणायचे जाऊ दे.
म्हणजे हा, म्हणजे माई असंच द्यायची बर का.
म्हातारे होते ते सगळे.
हा, ते आता वारले वाटतं ना.
गरम मसाला नको टाकू, बिर्याणी
वारले, आम्ही रूम सोडले त्याच्याच वारले ते.
हा ना.
म्हातारे होते, मग आम्हाला यायची माया, मग आम्ही द्यायचो सकाळ संध्याकाळ पूर्ण जेवण.
मीठ पण टाकून द्या.
त्यांच्या मुलीच होत्या, कोणीच नव्हतं. म्हणजे मुली आणि बायको वारलेली होती, ती एकटीच होती.
हा, मी बघितलं होतं.
मला
मग मला तेव्हा माझ्या मिस्टरांना द्यायचा, त्यांना पण द्यावा लागायचा. ब्लाऊज शिवायचे म्हणून क्लास घ्यायचे. मी पण एवढा स्ट्रगल करायले, पण आता थोडा कमी आहे माझं लाईफ.
स्ट्रगल करून सेट झाले आता थोडी लाईफ.
2020 2020 पासून स्ट्रगल कमी आहे. 2-4 वर्ष लई स्ट्रगल करेल. 4 वर्षाच्या स्ट्रगल तर देवाने मला लई मोठं फळ देऊन टाकलं. देव नाही म्हणत का एकदाच कष्ट करा, पण असे करा का तुमची अख्खी लाईफ सेट होईल.
सेट झाली.
तशी माहिती तेव्हा कष्ट होते, मग माझी अख्खी लाईफ सेट झाली.
आता सेट झाले आणि कष्टाबरोबर डोकं पण वापरले.
डोकं पण वापरले नाही तर
बघा ना बाबा, बाबा येतच नाही बाई.
सारखं बाहेर गेला
बाबा जा ना, एकदा तरी झोका द्या,
चल.
तसं बाहेर गेला तर तू माझ्या
बाबाच्या मागे चालली आता.
एकदा तरी झोका द्या तिच्या बाळाला.
नाव शिकेल नाही, तुझ्यामुळे नाही शिकेल.
भिजायचं नाही म्हणत, पण मी आईने जर सगळं
छान छान. हा हा, बाळ घेतलं, नवं घेतलं.
हा ना, मी शिकेल तुझ्यामुळं.
हा, कुठं घेतलं?
म्हणजे नाही, मी माझ्यामुळे.
हा, बरं, लय छान आहे.
भिजायचं नाही आईला साडी तुझीच आहे, पण मग आई म्हणायची ना.
हा, वा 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 वा, लय छान आहे बरं का. वीराचं बाळ लय छान.
इथं आता आम्ही जेवायला बसलोय.
हा, मग बसा मला माझ्यासाठी.
आणि आमची विरुडी पाहिजे का?
विरांत काढ.
फोन मध्ये काही कळत का?
आपल्याला घे इथं.
कळत विरुडू, कळत फोन मध्ये काही?
पार्शियल
नाही कळत मग काय पाहते?
याच्यावाली जागा घेतली ती आता शिवड्याची ती कुठं
म्हणलं तुम्हाला उद्या सगळ्यांना लग्नाला जायचं, एवढी तयारी करताय आणि मी सकाळीच हॉस्पिटलला निघाले.
हा,
मग
मी तुझ्यासोबत पहिली येईन. कोणी येऊ नाही तर नाही येऊ.
पहिले तर मलाच नाही यावं लागल.
कोणचा असू नाही तर नसू बरं का, तुझ्या जागेवर जर सपोज जर असती ना, तिची डिलिव्हरी उद्याच झाली असती.
तुमचा सगळा पाचका होईल लग्नाला जायचा. हा.
दिदे, तुला एक सांग का?
ती म्हणली असं मी लग्नाला नाही तर कोणीच नाही.
कोणीच नाही.
तुला एक सांग का? तू जर उद्या सकाळी निघाली ना, याच्यातलं एकही माणूस
पाणी दे.
नाही जाणार, कोणीच जाऊ शकत नाही.
लग्नाला जाऊ शकत नाही.
मला पहिले तुझ्यासोबत यावं लागेल, लग्नाला यावं लागेल.
मी काय म्हणते, आता ताईचं तीन तीन वेळेस हेल्पट होण्यापेक्षा डिलिव्हरी दीदीची डिलिव्हरी आताच होऊन जावा.
मग या वेळेस लिंब नाही आणले का पिंपरीवरून? आ
म्हणजे माझं याल पटा वाचन
मला पिंपरीवरून लिंब नाही आणले यावेळेस.
आणले ना.
आणलंय ना, ते काय ते आणले बघ कशी आवडेल ना तुला?
सुरेखा मावशीने या कपडे आणले शूसाठी.
हे बघ.
बाबू नवीन कपडे घेऊन आले सुरेखा मावशी.
हे बघ, ही पॅन्ट आणली.
जुडिओतून आणले का?
हा, जुडिओतून आणले, जुडिओतून.
नाही, पण थोडं आवडेल असं.
आवड नाही.
खाली होते.
कस काय असंच असतं ते, असं असं.
डिल्ला म्हणायचं असं त्याला. असंच असतं बाबू, ते जॅकेट मोठंच राहतं.
हे बघ, असं असं असं.
हे सुरेखा ताईचं आवरतच नाही. दीदीने आवरलंय, तिचे केस केस विसरायचे राहिले, दोघींचे हेअरस्टाईल राहिले.
ए दिदे, झालं सगळं आवरून.
हा, लई स्टाईल.
आणि ना
तुम्ही जम्बो जम्बो काय आणला डायरेक्ट ते.
माझी झाली. मी अशीच हेअरस्टाईल
काय रे बरं?
आणि इकडं विराचं चाललंय खाणं पिणं.
ते मलाच बघावं लागेल.
आज बघू राहिले.
मग मेकअप करून राहिले ना बाहेर.
आजच बघते आहे ना ग पप्पा, रोज कोण बघत?
मीच बघतो काय रे?
मावशी बघते.
नाही राहीच ना.
नाही तर मम्मीचं चाललंय आवरायचं. आणून मी थांबणार आहे फक्त घरी आज. आता रेडी झाले सगळे, निघाले. यांचं फोटोशूटचं चाललंय.
हा.
यश गेला.
सगळे ना लग्नाला चाललेले.
पाहते माग पोर आहे.
ए विराने लय छान चष्मा घेतला का, गॉगल. विरा, इकडे बघ ग.
वीरा वीरा, ए मावशी बघ काय म्हणते.
बाई लय वास आहे. अय्यो, काय सुंदर दिसतंय.
कोणतरी परफ्यूम मारलेला.
हिची साडी लय चमकू राहिली बरं का. तर ना आता सगळे गेलेले बाहेर, आणू आणि मीच आहे घरी. मस्तपैकी आम्ही दोघी लय एन्जॉय करणार आहे, पार्टी करणार आहे.
आता एन्जॉय नाही, सगळे पसारा करून गेले.
कामाची कामाची एन्जॉय करणार आहे. तुम्हाला आमच्या घरातला पसारा दाखवते. गेल्या पण एवढा पसारा घालून दिलाय ना, बाथरूम तसेच ठेवून गेलेले. बेडरूम दाखवत तुम्हाला. इकडं सगळे कपड्यांचा पसारा काढून ठेवलाय, कोणाकोणाचे कपडे, बॅग वगैरे, मेकअपचं निम्म सामान इकडं आणून ठेवले. आता सगळं आम्हाला दोघींना साफसफाई करायची. मम्मीने ते काय म्हणले का आम्ही ना एवढं सगळं तिथून आले आवरणार आहे. म्हणून मी ना दुकानामध्ये आहे आणि ना मगाशी काय मी ना मम्मीला फोन केला होता, तर मम्मीने काही फोन उचललाच नाही. आणि जाताना मला खूप छान म्हणली होती. तर ना मम्मी जाताना लय भारी म्हणली होती की मला आहे ना एकच फोन कर, मी एका फोनवर हजर राहील. आणि फोन करून ना एक तास झालाय, पण अजून काही मम्मीचा एक फोन रिटर्न फोन पण आलेला नाही. आणि अनुष्का आणि मी ना आम्हाला असंच बोर झालं, त्याच्यामुळे आम्ही ना प्रँक करणार आहे मम्मीवरती. तर मम्मीला असं सांगणार आहे की मी हॉस्पिटलमध्ये आहे. तर बघू त्यांचं काय रिॲक्शन आहे. काय म्हणशील?
काय आणायचं?
म्हणून हॅलो म्हणायचं, हॅलो आजी, तुला फोन केला तर तू उचललाच नाही.
मग?
मग आजी म्हणून काय ग, मग म्हणायचं दीदी मावशी आम्ही दवाखान्यात आहे. मग पुढचं असे डायलॉग मार. हं?
उचली नाही एका फोनवर.
अगं मी पण नाही आला नाही फोन अजून. कोणाच फोन? माय मावशीचा.
पण माझ्या मावशीच बोलेल, माझ्या मावशीला माहिती राहत.
माय मावशी आपल्यापेक्षा चालाक आहे. प्रँक करायचं आहे मम्मीवर. काय ना आम्ही हॉस्पिटलला चाललोय, पाहू आपण काय म्हणते. दे घे बाबाकडून फोन.
उचलला.
मम्मीला पाठवायचं का?
हा, मम्मीला फोन
ते जाते डायरेक्ट दवाखान्यात.
नंतर लगेच सांगायचं बरं का. दवाखान्यात नाही अजून, घरीचे म्हणा, निघणार आहे.
नाही नाही, असं ना.
हा, नाही तर हॉस्पिटलला गेलो असं म्हण. आणि झाली म्हणायची डिलिव्हरी, मुलगी झाली.
नका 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 नका, एवढा नको,
ते गडबड नाही, धावपळ करते मग.
एवढा नको कुठं जाऊ.
मुलगी मुलगी झाली म्हणाय, नाही तर घरीचे असं सांग.
कुठे आणि विचार.
हॅलो, निघाले.
कुठे?
निघाले आता.
तुम्हाला फोन केला तर उचलला नाही.
अगं कोणाच्या मोबाईलवर केला होता?
आम्ही किती वेळाचा फोन करतोय, कोणाचाच फोन नाही लागत.
अगं ते मोबाईल पोराला
आता आम्ही हॉस्पिटलला आलो.
हॉस्पिटलला आलो का?
हा.
खरंच?
तुम्हाला कळत नाही का आम्ही किती वेळा फोन केलाय? सगळ्यांचं नेटवर्क बंद होतं.
कोणते कोणत्या आले का हॉस्पिटलमध्ये?
मग
हा.
हा.
हा, येतोय मग आम्ही.
कधी येणार आहे तुम्ही? कोणाचाच फोन नव्हता.
लगेच निघालोय.
फोन नाही लागला कोणाचाच, काही नाही लागला.
हा, अगं माहिती नाही, चला हॉस्पिटलला आली. हा, पप्पा आहे, चला पटकन.
कुठे विचार?
कुठे आहे आता?
अगं निघालोय.
कुठे आहे आता पण?
आता आम्ही राहुलच्या पुढे.
हा का?
एक तास लागेल आम्हाला बाहेर.
जाऊ दे मग, या हळूहळू.
जाऊ द्या, या हळूहळू.
हा.
या हळूहळू.
का बरं का? ए, खरं सांग ना, आलोय का?
हा, आम्ही हॉस्पिटल मध्ये आहे ना बाई.
येतो येतो मग येतो.
हा. अरे.
अगं आम्हाला काही फोनचा आवाजच नाही आला.
काय बोलता, घरीच आहे आम्ही.
घरीच आहे म्हणा.
नाही ना बाई, काही आता नको सांगू.
अगं घरीच आहे आम्ही, घरीच आहे.
हा,
घरी आहे घरी.
घरी आहे का?
हा.
प्रँक केला म्हणा.
अगं घरीच आहे का त्या खोटं बोलू राहिली.
प्रँक केला, प्रँक.
हा,
Prank prank.
अगं देवाच्या सुद्धा पाया नाही पडली ना हॉस्पिटलला.
परत सांग, नाही तर आजी खरंच नाही का.
अरे प्रँक आहे बरं का, घरी आहे आम्ही. हॅलो.
हॅलो,
घरी आहे म्हणलं आम्ही.
मग काय खोटं बोलत आहे का? सगळे घाबरले ना.
काय पण काय घाबरले नाही तुम्ही.
हा, मी काका देवाच्या पाया पडत होते ते नाही बाहेर आली.
कोणत्या देवाला?
मारुतीच्या.
तुम्ही निघाले नाही अजून, काय खोटं बोला रे.
दाखवा.
होल्डवर ठेवला आहे.
होल्डवर ठेवलं.
परत लाव बरं व्हिडिओ कॉल. कुठे पाहू दे. अजून थोडा वेळ चांगला घाई घाई निघून द्यायला पाहिजे होतं. इथं आल्यावर सांगाल.
निघाल नाही ना.
पण त्या राहुरीच्या पुढे तिथंच आहे. लग्नातच असं ना अजून. दाखवा परत.
अरे दुकानात आहे.
काय खोटं बोलत आहे का?
इकडे दाखवा ना. घाबरले होते का तुम्ही?
ऐक ना, मम्मीला दर्शन सुद्धा नाही घेतलं तर मी पाया पडू दे, पडलेच पाय.
खोटं खोटं ना.
हा?
कोणत्या मंदिरात आहे?
अगं राहू की तुझ्या आई.
हा का? बर बर, या मग.
अनुष्का ना.
नाही, तू म्हणली एका फोनवर येतो आम्ही. चार फोन लावले पण तू काय फोन उचलला नाही.
काय नाही बाई. अगं हे पोरं पाहि ना मला, चला गाडीत, चला गाडीत, चला गाडीत, चला.
बर बर, चालन.
पोरांनी पार.
तर आता आम्ही ना दुकानात बसलोय. प्रँक थोडा सक्सेस झाला, पण आम्ही जास्त लावून नाही धरलं. लावून धरलं असतं ते इथं हजर झाले असते आणि बसले असते.
असं बोललो होतं ना व्हॉट्सअप ते
ला निघाले मग ते तिकडून तिकडंच आले असते.
त्याच्यामुळं जास्त नाही बोललो.
लगेच निघाले होते ते. तर चला, आमचा प्रँक सक्सेस झालाय.
तसा झाला असता सक्सेस.
अजून सक्सेस केला असता आम्ही, पण नाही केला. जास्त घाबरवलं नाही <laughs> मम्मीला. मम्मी लगेच घाबरते. खरोखर प्रँक केला आणि खरोखर जर त्रास व्हायला लागला, परत फोन केला, त्यांना असं वाटतं मजाकच करते. मग त्या गोष्टी वाणी होईल, वाघ आला, वाघ आला, पळा पळा पळा.
आला वाघ आला मला वाघ नाही मला झाला.
एकदा दोनदा लोक ऐकते आणि तिसऱ्यांदा खरंच वाघ येतो तर लोक फसत नाही. असं व्हायला नको. इकडे ना अनुष्का तर मॅगी बनवणार आहे तिला आणि मी चहा बनवणार आहे. तर आम्ही दोघींनी मस्तपैकी ना सगळं घर क्लीन करून टाकलं आहे आणि दाखवलं होतं तुम्हाला किती घरात पसारा होता. सगळा पसारा आम्ही दोघींनी ना मस्तपैकी आवरून घर क्लीन करून टाकले चकाचकमध्ये. इकडं पण आवरून ठेवले. मी बघतोय आता वाट त्यांची कधी येते, कारण आम्हाला दोघींना होतं कधी कधी बोर.
मोबाईल नाही आवडत.
<laughs> असं झालं तर लय मोबाईल आवडत नाही अनुष्का म्हणते.
आज
अनुचा ह्यावेळेस पण ना फर्स्ट नंबर आलाय. फर्स्ट सेमिस्टर होतं ना ग, फर्स्ट सेमिस्टरला पण तिचा फर्स्ट नंबर आलाय आणि दादाचा पण आलाय ना, दोघांचे पण फर्स्ट नंबर आले.
असं.
तर एक कमेंट आली होती तिच्या मम्मीच्या व्हिडिओ खाली की पोर अभ्यास करता का नाही कधी म्हणे. तर ते मुलं आहे ना सगळ्या गोष्टीत ॲक्टिव्ह आहे आणि अभ्यासात पण ॲक्टिव्ह आहे. अनु तर सगळ्या गोष्टींमध्ये ॲक्टिव्ह आहे, स्वयंपाकामध्ये, मेहंदीत, रांगोळीत आणि साडी वगैरे सुद्धा तिला आत्ता एवढी छोटी तरी साडी वगैरे घालता येत नाही. सकाळी आजीला साडी घालून दिली तिने.
कुकिंग येते.
अनुष्काला कुकिंगची पण खूप आवड आहे तिला. वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करून बघती. आज ती मॅगी ना चहात उकळून बघ आणि नंतर म्हणली दुधात उकळून बघते कशी लागते. अशा वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करते, पण आम्ही तिला करून देत नाही.
चहा उकळून काय फक्त मसाला नाही टाकायचा, लय छान लागत.
शी.
खरंच लय छान लागत.
ट्राय करते. तिची मम्मी पण लहानपणी अशीच करायची. तिची मम्मी तिसरीला होती ना तेव्हा तिच्या मम्मीने पहिल्यांदा भाकरी शिकली होती तिसरीला असताना. आणि अनुष्का पण खूप लवकर स्वयंपाक शिकली.
मला नाही येत.
अनुने मस्त बनवली मॅगी आणि मी तर चहा बिस्किट खाते.